मला सकाळच्या वतीने भक्ती शक्ती व्यासपीठ आणि श्री सद्गुरू पादुका दर्शन सोहळा जो आयोजित करण्यात आलेला आहे, इथे येऊन खरंच मनापासून खूप समाधान वाटलं, आनंद वाटला. आणि जी त्यामागची भूमिका आहे की Maharashtra ही जी भूमी आहे संतांची भूमी आहे, आपला देश जो आहे ही सुद्धा संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आपली संस्कृती, आपली परंपरा ही गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, ती संतांची आपल्यासाठी असणारी एक देणगी आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि या सर्व संतांच्या पादुका या एकाच छताखाली सर्व भक्तांसाठी उपलब्ध असाव्या. म्हणजे संतांनी जो विचार ठेवला की कुठलीही जातपात, कुठलाही धर्म किंवा उच्चनीच न पाहता आम्ही संत हे मानवतेचा धर्म आपण कशा पद्धतीनं पालन करावा आणि आयुष्य भगवंताच्या विचारांनी कशा पद्धतीनं जगावं, हा विचार रुचवण्याचा त्यांनीसुद्धा त्यावेळेला तत्कालीन त्यांच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये प्रयत्न केला. आणि या संतांच्या पादुकांचं दर्शन हे एका छताखाली मिळणं हे सर्व भक्तांसाठी एक अतिशय समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. कारण आज जर आपण बघितलं तर एकवीस वेगवेगळे हे जे तीर्थक्षेत्र आहेत इथून या पादुका आलेल्या आहेत. आणि साधारणपणे एक सामान्य माणूस कितीही त्याला इच्छा असली तरीही या एकवीस स्थळांपर्यंत पोचून तिथं नतमस्तक व्हायची त्याला संधी मिळेल की नाही याची काही शाश्वती नसते. पण आज सकाळ समूहाच्या माध्यमातून हा एक अतिशय भक्तिमय असा उपक्रम जो राबवण्यात आला आणि यातून जे भाविक इथे येत आहेत, इथे नतमस्तक होत आहेत आणि हे जे संपूर्ण भक्तिमय वातावरण आहे तिथे येऊन खरंच खूप समाधान मिळालं. मी त्यांच्या या उपक्रमाला मनापासून वंदन करते आणि खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने भाविक येत आहेत, त्यांना निश्चितपणाने इथं दर्शन घेऊन आपापलं जे त्यांचं एक भावनास्थळ आहे तिथल्या पादुकांचं दर्शन घेऊन त्यांना विशेष आनंद या निमित्ताने मिळणार आहे. आणि हा आनंद सकाळ समूहाच्या माध्यमातून मिळत असल्याचा एक विशेष आनंद आणि एक एक सकारात्मक ऊर्जा ही निश्चितपणाने इथून निर्माण होत आहे. Thank you.